पारंपरिक पद्धतीत आज आपण कोकमाचा आगळ आणि त्यापासून सरबत कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीरामध्ये उष्णता वाढते, पित्ताचा त्रास होतो, डोळ्यांची जळजळ होते. मग अशा वेळेला थंड गुणधर्म असलेलं हे कोकम सरबत बरंचसं फायद्याचं ठरतं. असा हा कोकमाचा आगळ असला की तुम्ही अगदी काही वेळातच 20 ते 25 ग्लास किंवा त्याच्यापेक्षा जास्तही सरबत अगदी काही वेळात तयार करू शकता. चला तर मग हा कोकमाचा आगळ अगदी खूप दिवस टिकणारा कसा तयार करायचा ते आता आपण पाहूया. कोकमाचा आगळ तयार करण्यासाठी मी इथे अगदी 100 ग्राम प्रमाणामध्ये हे Kokum घेतलेलं आहे. आता हे Kokum आहे ते अगदी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतं. फक्त विकत घेताना असा ओलसर Kokum बघून घ्यायचा, म्हणजे त्याला रंगही खूप छान येतो. शिवाय ह्याचा आगळ आहे तो भरपूर प्रमाणामध्ये पडतो. जर सुकलेला Kokum किंवा खूप दिवसाचा Kokum असेल तर त्याचा आगळ व्यवस्थित पडत नाही, त्याला रंगही व्यवस्थित येत नाही. तर हे पहा, अगदी मी हे एका बाउलमध्ये आता काढून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये गरम पाणी इथं मी घालून एक 20 ते 25 मिनिटांसाठी हे असंच भिजत ठेवणार आहे. इथे तुम्ही थंड पाणीही घालू शकता, पण थंड पाणी जर तुम्ही घातलं तर हे 2-3 तासासाठी भिजत ठेवा किंवा तुम्ही हे रात्रभर जरी भिजत ठेवलं तरीही चालेल. तर हे पहा, अगदी हे मी 20 ते 25 मिनिटांसाठी हे भिजत ठेवणार आहे. गरम पाणी घातल्यामुळे हा Kokum आहे तो पटकन भिजला जातो आणि अगोदरच हा ओलसर असल्यामुळे हा पटकन भिजलेला आहे. तुम्ही रंग बघू शकता, 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत, रंगही छान आलेला आहे, Kokum पण व्यवस्थित भिजलेला आहे. आता हा Kokum आहे तो आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. जे पाणी भिजायला ठेवलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना जर तुम्हाला एक्स्ट्राचं पाणी लागत असेल तर थोडंसं तुम्ही इथं पाणीही घालू शकता आणि हे पाणी घालून व्यवस्थित आपल्याला बारीक अशी पेस्ट ह्याची बनवून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही बारीक हे वाटून घ्याल तेवढा आपला कोकमचा आगळ, कोकमचं Syrup आहे ते छान असं तयार होईल. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपण बारीक केलेलं आहे, अजिबात जाडसर असं ठेवलेलं नाहीये. जेवढं तुम्ही बारीक कराल तेवढा सरबत आहे बनवताना अगदी छान असा तयार होईल, एकजीव तयार होईल. तर हे पहा, व्यवस्थित आपण आता बारीक केलेलं आहे. आता ह्याचं Syrup म्हणजेच कोकमचा आगळ कसा तयार करायचा ते आता आपण पाहूया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा आगळ मी इथं सगळा घातलेला आहे. उरलेला जो आगळ आहे म्हणजे भांड्याला, मिक्सरच्या भांड्याला उरलेला आगळ आहे त्याच्यामध्ये पण थोडंसं पाणी घालून सगळं मिश्रण मी ह्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मीडियम आचेवरती हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला साखर घालायची, तर जेवढा आगळ आपण घेतलाय त्याच्या दुप्पट आपल्याला इथं साखर घालायची. म्हणजे 100 ग्राम प्रमाणात आपण इथं Kokum घेतलेला आहे तर 200 ग्रॅम प्रमाणात आपल्याला इथं साखर वापरायची. आता वजनी प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आता वाटीचं प्रमाण सांगते. जर एक वाटी आपण इथं Kokum वापरला असेल तर 2 वाटी आपल्याला इथं साखर घ्यायची. आता साखरेचं प्रमाण, गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अगदी आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखरेऐवजी तुम्ही इथं गूळ वापरला तरीही चालेल किंवा मिश्री वापरली तरीही चालेल. तर हे पहा, साखर घातल्यानंतर हे मिश्रण आहे ते आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि साखर विरघळल्यानंतर हे थोडंसं मिश्रण पातळ होतं. तुम्ही रंग बघू शकता, अजिबात आपण इथं प्रिझर्वेटिव्हचा किंवा कोणताही फूड कलर वापरलेला नाही आहे. मस्त असा थिकनेस आलेला आहे, छान असं पातळ झालेलं आहे. आता हे आपण 5-1 मिनिटासाठी उकळून देऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी मीडियम आचेवरती हे छान असं मी उकळून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी ह्याला घट्टसरपणा आलेला आहे. तुम्ही रंग बघू शकता, अजिबात आपण इथं फूड कलरचा वापर केलेला नाही आहे. आता ह्याला अजून चविष्ट बनवण्यासाठी आपण काही मसाले इथं टाकून घेणार आहे. तर हे व्यवस्थित हलवून घेऊया.
हा खूप
खूप दिवस टिकणारा आगळ आहे तो काही वेळातच तयार होतो. अशा पद्धतीनं एकदा नक्की करून पहा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये ह्याचं सेवन अगदी आवर्जून करा. बऱ्याच वेळेला उष्णतेचा त्रास, पित्ताचा त्रास, डोळ्यांची जळजळ होते, खूप साऱ्या समस्या उद्भवतात. तर अशा वेळेला अगदी थंडावा देणारा हा कोकमचा आगळ आहे तो तुम्ही अगदी बनवून ठेवलात तर खूप सारे ग्लास तुम्ही अगदी एकाच वेळेला सरबताचे बनवू शकता. तर इथे मी सगळ्यात अगोदर मीठ घेतलेलं आहे. मीठ घेतल्यानंतर एक चमचाभर इथं भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच्यापेक्षा कमी एवढं मी इथं मिरी पावडर वापरलेली आहे. आता मिरं हे उष्ण असतं पण पचनक्रिया ह्यानी चांगली सुधारते, तर जास्तीचं न वापरता अगदी अर्ध्यापेक्षा कमी इथं मी मिरा पावडर घेतलेली आहे. आता व्यवस्थित हे सगळे मसाले आपण हलवून घेऊया. 5-6 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता घट्टसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथे मी हे जे Kokum बारीक करताना पाण्याचा अजिबात जास्तीचा वापर केला नव्हता, त्याच्यामुळे ह्याला घट्टसरपणा येण्यासाठी जास्त वेळ लागला नाही. तर तुम्ही बघू शकता आता इथे आपण थोडासा गॅस मी कमी ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस मी इथं घातलेला आहे. आता ह्या लिंबाच्या रसामुळे ह्या कोकमाला छान अशी चव येते, शिवाय हे खूप दिवस टिकलं जातं. तर हे पहा, लिंबू घातल्यानंतर एक 5-1 मिनिटं परत एक मी हे अगदी मीडियम गॅसवरती हे छान असं उकळून घेणार आहे. मिश्रण उकळत असताना हे थोडंसं बाहेर उडतं, त्याच्यामुळे हलवताना व्यवस्थित काळजी घेऊन हे हलवा, त्याच्यामुळे हात तुमचा भाजण्याची पण शक्यता आहे. तर व्यवस्थित आपण हलवून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला रंगही खूप छान आलेला आहे, मस्त घट्टसर झालेला आहे. आता हे मिश्रण आहे ते थोडंसं बोटावरती घ्यायचं, असा चिकणपणा म्हणजे जशी मध आपल्याला हाताला लागते अगदी तसं लागलं की समजायचं आपलं मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. छान असं घट्टसर झालेलं आहे. अगदी खूप दिवस हे स्टोअर होतं, फ्रीजमध्ये खूप दिवस राहतं. तुम्ही फ्रीजच्या बाहेर 2-3 महिने ठेवलं तरीही चालेल, छान असं राहतं. तर हे पहा मस्त घट्टसर हे झालेलं आहे.
आणि हे
थंड झाल्यानंतर एका गाळणीच्या साहाय्याने हे मी पूर्णपणे व्यवस्थित असं गाळून घेणार आहे. तुम्ही वस्त्रगाळ पण करू शकता. व्यवस्थित असं छान असं सिरप आपलं तयार होतं. तर हे पहा अगदी गाळणीने मी हे सगळं मिश्रण आहे ते गाळून घेणार आहे, कारण मिक्सरमधून ज्या वेळेला आपण बारीक करतो त्यावेळेला कोकमचं थोडं थोडे तुकडे ह्याच्यामध्ये शिल्लक राहतात आणि सरबत बनवताना ते व्यवस्थित एकजीव होत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं गाळून घेतलं की व्यवस्थित आपला सरबत आहे तो छान असा एकजीव तयार होतो. तर हे पहा असं छान असं गाळून घेतलेलं आहे. आता हे जे उरलेलं जे चाळणीमध्ये उरलेलं जे मिश्रण आहे म्हणजे आगळ आहे, कोकमचा आगळ आहे, त्याच्यापासून पण तुम्ही अगदी हे सरबत बनवू शकता. अजिबात फेकून देऊ नका, तर 2-3 ग्लास अगदी सहज तयार होईल. ह्याच्यामध्ये पण गोडवा आहे, आंबटपणा आहे, तर छान असा सरबत तुम्ही ह्याच्यापासून पण तयार करू शकता.
तर तुम्ही बघू शकता मस्त घट्टसर आपला कोकमचा आगळ आहे तो तयार झालेला आहे. अगदी काही वेळातच हा आपण अगदी घरच्या घरीच बनवलेला आहे. अजिबात आपण इथं फूड कलर किंवा कसलाही प्रिझर्वेटिव्हचं इतर आपण काहीच वापरलेलं नाही आहे. अगदी घरच्या घरीच खूप दिवस टिकणारा हा कोकमचा आगळ अगदी पारंपरिक पद्धतीनं आपण तयार केलेला आहे. तर घट्टसर अगदी मस्त झालेला आहे. आता हा स्टोअर कसा करायचा, तर एक मी काचेची बॉटल घेतलेली आहे, व्यवस्थित हा धुवून घेतलेली आहे आणि सुकवल्यानंतर ह्याच्यामध्ये हा कोकमचा आगळ आपल्याला व्यवस्थित असा भरून ठेवायचा आहे. आता हा कोकम आगळ आहे तो तुम्ही अगदी 5-6 महिन्यासाठी स्टोअर करू शकता, फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता किंवा फ्रीजच्या बाहेर पण अगदी छान असा व्यवस्थित असा राहतो. तर हे पहा, आता ह्याच्यापासून सरबत कसं तयार करायचं ते आता आपण पाहूया. तर एका बाउलमध्ये मी हे 3 चमचे एवढा इथं आगळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे इथं आगळचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी हे 3 चमच्यांपासून अगदी 5-6 ग्लास इथं मी तयार करणार आहे. तर हे मी पाणी घेतलेलं आहे. आता इथे पाणी घातल्यानंतर ह्याचा रंग तुम्ही बघू शकता, अजिबात आपण इथं फूड कलर वापरलेला नाही आहे तरी पण अगदी मस्त ह्याला रंग आलेला आहे. नॅचरल पद्धतीनं आपण हा कोकम सरबत बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त रंगावरती जसं तुम्हाला आवडेल तसं इथं कोकम आगळ घाला आणि तुम्हाला हा सरबत थोडासा गोडसर हवा असेल तर थोडीशी इथं साखर घाला आणि व्यवस्थित हा सरबत आहे तो हलवून घ्या. अगदी आंबट गोड असा हा सगळ्या चवीचा आपला सरबत अगदी तयार होतो. बाहेरून विकत आणण्यापेक्षा अगदी घरच्या घरीच तुम्ही काही वेळातच हा कोकम आगळ बनवू शकता आणि त्याच्यापासून हा सरबत आहे तो तुम्ही अगदी काही वेळातच खूप सारे ग्लास तयार करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी, छान अशा साध्या सिंपल रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.